आज आपण या ठिकाणी स्टँडर्ड वायर गेज बद्दल माहिती घेणार आहोत. स्टँडर्ड वायर गेज म्हणजे SWG metre असं त्याला म्हणतात, ज्याच्या सहाय्याने आपण वायरचा गेज मोजत असतो. यामध्ये आपल्याला वाइंडिंगसाठी लागणारी वायर, मोटर वाइंडिंगसाठी लागणारी वायर, विशेष करून मोटरच्या वाइंडिंगसाठी लागणाऱ्या वायरचा आपल्याला गेज सतत मोजावा लागतो. त्यामध्ये एक उदाहरणासाठी आपण या ठिकाणी एक मोटर वाइंडिंगची वायर आणलेली आहे, जिच्यावर तुम्ही इनॅमल पूर्णपणे घासून काढलेला आहे. स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने, ब्लेडच्या सहाय्याने इनॅमल पूर्णपणे घासून काढतात त्या सर्व. आणि इनॅमल घासल्यानंतर, पूर्ण घासून काढल्यानंतर गेज मीटरच्या सहाय्याने त्या वायरचा गेज मोजला जातो. आता गेज मीटरवर विविध विविध प्रकारचे या ठिकाणी हे दिलेले आहेत, पॅरामीटर्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 0.32, 0.30, 32, 0.35, 1.22 वगैरे वगैरे असे या ठिकाणी पॅरामीटर्स आहेत. त्या पॅरामीटर्सच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला त्या वायरचा गेज ठरवावा लागतो. सुरुवातीला आपण वाइंडिंग वायर जे आपल्याकडे आहे त्या वाइंडिंग वायरचा आपण गेज बघूया किती आहे तो. त्यामध्ये जे स्लॉट दिलेले आहे त्या स्लॉटमधून वायर या ठिकाणी परफेक्ट गेली पाहिजे. 30च्या जात नाही, 32च्या जात नाही, 35च्या मधूनही जात नाही, 38च्या मधून जात नाही, 42 मधूनही जात नाही. सर्वसाधारणपणे 46 गेजच्या मधून ते वायर इझिली जाते. सॉरी, हा दुसऱ्या बाजूला या ठिकाणी वायर गेजचे काही हे पॅरामीटर्स दिलेले आहेत. त्यामध्ये 31 पासून 1 पासून 31 पर्यंतचे या ठिकाणी दिलेले आहेत, स्लॉट्स दिलेले आहेत. त्या स्लॉट्समध्ये आपण आता वायर आपण घालून बघत आहोत. सुरुवातीला या ठिकाणी बघितले आपण 31 मध्ये, 30 मध्ये बघितली घालून, 29 मध्ये घालून बघितली, 28च्या स्लॉटमध्ये सुद्धा घालून बघितली, वायर सरकत नाही ती. त्यानंतर 27च्या वायर गेजमध्ये घालून बघितली तरीही वायर सरकत नाही परफेक्ट. आणि 26च्या गेजमध्ये वायर घालून बघितली, 26च्या गेजमध्ये मात्र ती परफेक्ट या ठिकाणी वायर सरकते. हे बघा, परफेक्ट ती WireGauge वायर सरकते. म्हणजे या वायरचा गेज जो आहे तो 26 गेजची वायर आहे. याचा अर्थ ही वायर आहे ती 26 गेजची वायर आहे. मी एका पर्टिक्युलर मोटरची वायर काढलेली आहे आणि त्या वायरचा आपण या ठिकाणी या गेजच्या सहाय्याने WireGauge मोजत आहोत. हे झालं आपलं एक उदाहरण या वायरचं. म्हणजे या वायरचा जो स्टँडर्ड वायर गेज जो आहे तो आपण या ठिकाणी 26 ठरवलेला आहे, 26 ठरवलेला आहे. दुसरी आपल्याकडे एक वायर आहे. हा, दुसरी जी वायर आहे ते आपण सर्वसाधारणपणे जुन्या वायरिंगमध्ये फिटिंगसाठी आपण वायर वापरत होतो. त्या फिटिंगसाठी असलेल्या वायरच्या या ठिकाणी आपण आता गेज आपण कॅल्क्युलेट करूया, किती गेज आहे ते आपण बघूया. त्याकरता माझ्याकडे एक या ठिकाणी वायर आहे. पूर्वी त्याला आपण 1.18ची वायर असं म्हणत होतो, त्या टाईपची एक माझ्याकडे वायर आहे. त्या वायरचा आपण गेज मोजणार आहोत. ही किती गेजची वायर आहे, किती नंबरची वायर आहे, किती गेजची वायर आहे ते आपण मोजणार आहोत. हा सिंगल स्ट्रँड आहे, एक वायर आहे, म्हणजे एक स्ट्रँड आहे आणि या वायरचा आपण गेज मोजत आहोत. ह्या प्रत्येक मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक स्लॉटमध्ये आपण ही वायर घालून बघणार आहोत. बघा, जात नाही. 20ला आलो मी, 18ला आलो, 20 मधून ती परफेक्ट जाते, जात नाही, परंतु 18 मध्ये मात्र ती बरोबर जाते. 18 मधून ती परफेक्ट वायर जाते. याचा अर्थ या वायरचा गेज जो आहे तो 18 आहे. 18 नंबर या ठिकाणी दिसतोय. या 18 मधून ही वायर परफेक्ट जाते, कुठेही या ठिकाणी अडकत नाही. 30 मध्ये 19 मध्ये पण जाते, परंतु 20 मधून मात्र अजिबात जात नाही. म्हणजे 18 ते 20च्या दरम्यान म्हणजे परफेक्ट ही 18 गेजची या ठिकाणी ही वायर आहे. ही साठी आपण पूर्वी फिटिंगसाठी वापरत होतो. त्यानंतर माझ्याकडे आणखी एक फिटिंगची वायर आहे, जे आपण मल्टी स्टँड वायर आपल्याकडे आहे एक. त्या मल्टी स्टँड वायरमध्ये किती स्टँड आहेत बघूया पहिले, आणि त्यानुसार त्या वायरचा आपण गेज ठरवूया. बघूया, बघा 1 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 स्टँड आहेत. 6 स्टँड मध्ये किती गेजची वायर आपली आहे ते आपण तिचाही आपण या ठिकाणी गेज मोजूया. त्यासाठी मी काय केलं, फक्त एकच वायर या ठिकाणी, एकच स्टँड या ठिकाणी घेतला आणि एका स्टँडचा गेज किती आहे ते बघूया आपण. बघा 21 मध्ये जात नाही, 22 मध्ये जात नाही, 21 मध्ये व्यवस्थितपणे सरकते, त्याच्यापेक्षा 20 मध्ये ती व्यवस्थितपणे सरकते. हे बघा 20 नंबर मध्ये ती वायर परफेक्ट सरकते. याचा अर्थ हे एक स्टँड जो आहे तो 20 गेजचा आहे. 20 गेजचे या ठिकाणी 6 स्टँड आहेत, म्हणजे ही 6 20 ची वायर आहे. ही जी वायर जी आहे ती 620 गेजची वायर आहे, म्हणजे 6 20 आपण ज्याला म्हणतो, एक 18 जसं आपण म्हणतो एक स्टँड 18 गेज, तसं 6 स्टँड आणि 20 गेज असं ह्या वायरचं आपल्याला मेजर मिळालं. अशा प्रकारे आपण वायरचे गेज या ठिकाणी कॅल्क्युलेट केले. 3 वायरचे गेज आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. विशेष करून या गेजचा वायर ज्यावेळी आपण मोटर वाइंडिंग करतो त्या ठिकाणी आपल्याला या WireGauge चा फार उपयोग होतो. कारण आता आपण मायक्रो म्हणजे मायक्रो, त्यात एकदम मायक्रो जी वायर असते ती सर्वसाधारणपणे 31 गेजची फॅनसाठी आपण वायर वापरतो. सिलिंग फॅनसाठी किंवा टेबल फॅनसाठी जी वायर वापरतो ती साधारणपणे 31 गेज, 30 गेज, 29 गेज, 28 गेज पर्यंत ती वायर असते. ओके, अशा प्रकारे आपण आज WireGauge ची आपण माहिती घेतलेली आहे.